नाशिक जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत व सुरक्षित व्हावी यासाठी नाशिक वाहतूक पोलीस व अशोका मेडिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये वाहतुकीचे नियम पाळण्याची जनजागृती करणे आणि सुरक्षित वाहतुकीचा प्रसार होण्यासाठी अभियान राबवण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून पोलीस उपायुक्त चंद्रकांत खानवे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस उपायुक्त यांनी रस्ता सुरक्षेचे महत्त्व आणि नागरिकांच्या कल्याणासाठी असे उपक्रम राबवणे काळाची गरज आहे, असे ते म्हणाले. तसेच या मोहिमेद्वारे आम्ही अपघात आणि मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी सुरक्षित वाहतूक अभियानाची मोलाची मदत होईल. हे अभियान नाशिकला अधिक सुरक्षित बनवण्याच्या दिशेने एक पाऊल आहे, असे प्रतिपादन त्यांनी उपस्थित पत्रकार परिषदेत केले.
नाशिक जिल्ह्यामध्ये एक अपघाताची व्हेकल फिरवली जाणार आहे, ज्याच्यामध्ये अपघात होऊ नये याकरिता जाणीव जागृती करण्यात येणार आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. आज आपण बघतो की अपघाताचं कारण जर बघितलं तर अतिशय धोकादायक पद्धतीने वाहन चालवणे आणि चालकाच्या चुकीमुळे बरेचसे अपघात होतात. 80%च्या वरती त्याचं प्रमाण आहे आणि म्हणून जो कोणी वाहक असेल याच्याकरिता किंवा त्याची जाणीव जागृती व्हावी म्हणून हा जो उपक्रम घेण्यात येत आहे, अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. आज आपण भारतामध्ये पण बघतो 4.75 लाख अपघात होतात आणि त्या अपघातांमध्ये जवळजवळ 1,60,000च्या आसपास हे मृत्यू पावतात. आणि जो ॲक्टिव्ह एज ग्रुप असतो 26 ते 55 वयोगट, या वयोगटातील या व्यक्ती असतात. या व्यक्ती अपघातात मयत झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावरती अतिशय वाईट परिस्थिती ओढवते आणि म्हणूनसाठी हे जाणीवजागृती करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपले ही जी राष्ट्रीय संपत्ती आहे, जो काही 1,60,000पर्यंत व्यक्ती मयत पावतात, ही राष्ट्रीय संपत्ती वाचवण्याकरिता जाणीवजागृती होणे आवश्यक आहे. आणि त्याच्यातून आपल्याला जे काही कुटुंबावरती वाईट परिस्थिती ओढवते ही पण आपल्याला टाळता येईल आणि आपल्या जो काही आर्थिक याच्यामधून जीवित आणि आर्थिक जो काही लॉस होतो आणि त्याच्यातून सामाजिक समस्यासुद्धा उद्भवतात, हे आपल्याला टाळता येतील. त्याकरिता हा उपक्रम सर्व जिल्ह्यात घेण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी आमच्या पोलीस प्रशासनातर्फेसुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य राहणार आहे. वेगवेगळ्या चौकांमध्ये वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशन्स असतील, ST महामंडळ असतील, या सर्व ठिकाणी हा उपक्रम घेण्यात येणार आहे.
नाशिक ट्रॅफिक पोलीस आणि अशोका मेडिकल हॉस्पिटल एकत्रितपणे या अभियानाच्या माध्यमातून सुरक्षित ड्रायव्हिंगचा संदेश जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यासाठी कार्य करतील, असे शेखर चिरमाडे यांनी सांगितले.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून सगळ्यात जास्त आपण त्याच्यावरती अवेअरनेस करायला पाहिजे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तर आम्ही आहोतच, तर पण ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून आम्ही ही अवेअरनेसची जी उपक्रम हाती घेतला आहे, यामध्ये आपण ओव्हर स्पीडिंग टाळायला पाहिजे.
आणि त्याचप्रमाणे कार चालवत असाल तर सीटबेल्ट लावायला पाहिजे, नंतर मोटरसायकलवरती हेल्मेट हे वापरायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी घेतल्या तर जवळजवळ 70% हे इम्पॅक्ट जो असतो ॲक्सिडेंटचा हा कमी होऊ शकतो. आणि त्याचबरोबर अल्कोहोल इन्फ्लुअन्सखाली म्हणजे अल्कोहोल घेतलेली असेल तर गाडी मुळीच चालवू नये. आणि आजकाल मी अजून एक जास्त एक प्रमाण जे बघतो आहे ते गाडी चालवत असताना मोबाईलवरती बोलण्याचं. त्यामुळे मोबाईलवरती बोलत असताना मी कितीतरी माझ्याकडे माझ्या ओळखीचे आणि बाकीचेसुद्धा कितीतरी असे पेशंट्स आहेत की मोबाईलवरती बोलताना ॲक्सिडेंट झाले आहेत आणि ते त्यांनी ते मृत्यू पावलेले आहेत. सो गाडी चालवत असताना मोबाईलवरती बोलू नये. इवन तुम्ही ब्लूटूथवरती जरी असला तरी आपलं अटेन्शन जे असतं हे थोडंसं डायव्हर्ट होतं त्याच्यामध्ये आणि ते 1 सेकंड 2 सेकंड जे अटेन्शन डायव्हर्ट होतं ते तेवढं ॲक्सिडेंट व्हायला हे जबाबदार असू शकतं.
या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक Santosh Narute, doctor Sushil Parakh, doctor Shekhar Chirmade, doctor Chetan Bijwal, doctor Ajay Hirkaniwar, केंद्र प्रमुख अनुप त्रिपाठी, मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांच्यासह डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.